जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र टाइम्सतर्फे दरवर्षी ही वुमन Power Rally घेण्यात येते. मागच्या वर्षीची क्षणचित्र आपल्यासाठी.
Okay, everybody make teams of two. Bike rally by Maharashtra Times and Lokmanya. त्याचबरोबर ते कुठे होतं, सगळ्यांना विनंती की कोणी पण एस पी कॉलेजच्या बाहेर कोणाला टाकू नये, फेकू नये. Alright, let's get ready. Three, two and Fugdi.
हे उरात होतंय धडधड लाल आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
जोरात जोरात अजून फास्ट.
अरे उरात लागली काला आली आणि अंगात भरलंय.
व्हॉल्यूम. थांबा थांबा, अजून फुगडी करायची, फुगडी फुगडी.
आता धीर झाला या, अगं बधीर झाला या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या.
Everybody ready? Ganpati Bappa! Jump jump jump.
आता उताली झालो गुडघ्यापाशी.
चला बाबा, मी शिकणार. जडलंय, तुला कसं नाही कळलंय?
मन माझं लय गडबडलं, का बसला तडफडलं, धडपडलं.
Girls ready? All right. One, two, three.
गोड गोड बोलणं हर त्याच्या पुढे साखर बी गोड नाही. आणि बोलताना मुद्दा असं मांडतो की काही तोड.
Yes. Tap, tap.
कधी माझ्या लढती काही.
एक नंबर आहे, एक नंबर आहे. वा वा, लय प्रेम आहे तुमच्यामध्ये. तुमचं प्रेम लय डान्स करतं, खूप भारी डान्स करतं. ऑलराईट, बाकी ज्यांच्या ज्यांच्या प्रेमाची, जिसके जिसके प्यार की निशानी है, सभी वापस से ले लीजिए. तू लावणी कर ना. पुढे ये, पुढे ये. नी रिप्लेसमेंट झाल्यानंतरही दोन्ही मुलींनी खूप मस्त पार्टिसिपेट केलंय, तर यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. वय सतरा आणि सोळा. काय परत एकदा, सतरा आणि अठरा. Thank you, thank you. Wait wait girls, thank you, thank you everyone.
पण मी मागील चार वर्षापासून ठरवलं की आपण काही करू शकतो, त्यामुळे मी हँडिकॅप गाडी बनवून घेतलेली आहे, साईड व्हीलवाली. आणि आता हे चौथं वर्ष आहे माझ्या गाडी चालवण्याचं. तर मला सर्वांना हेच सांगायचं की काही झालं तरी तुम्ही हार मानू नका आणि असंच पुढे चालत राहा. फक्त मला एक सांगायचंय की आता या गर्दीमध्ये तुम्हाला जर कोणी हँडिकॅप दिसला तर त्याला प्लीज वाट द्या. बसमध्ये चढताना हँडिकॅपला प्राधान्य.
Any guesses? Sarita Sasane, नारी शक्ती. थोडी जागा करा, त्या स्टेज क्लिअर, स्टेप्स क्लिअर करा प्लीज. कोणाची बॅग आहे ती? सर्टिफिकेट पण घ्या please. Thank you, thank you. कोणा कोणाला वाटतं की बेस्ट कॉस्ट्युम आहे?
All right. Ready? And three. You are number twelve after her. Okay.
ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਕੁੜੀ, ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਕੁੜੀ, ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਕੁੜੀ, ਬੱਦਲਾਂ ਦੀ ਭੈਣ, ਸਰ ਤੈਨੂੰ ਬਿਜਲੀ ਬਿਜਲੀ ਕਹਿਣ, ਜਿਹਦੇ ਉੱਤੇ ਗਿਰਦੀ ਬਚਦਾ ਵੀ ਕੱਖ ਨਹੀਂ, ਤਾਰੇ ਵੀ ਡਰ ਕੇ ਰਹਿਣ। ਉਹ ਸਿੰਡਰੇਲਾ, ਉਹ Cinderella.
Thank you, thank you, D J. समोर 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 बघून. हा, Everybody Garba.
It's triple R. Rajasthan की जो लेडी है वो रसोई में है, रण संग्राम में है और रैली में भी है.
कुठे सर? या या. दोन्ही मुलींचं नाव काय?
Rohini Gandhi, Sarika Gandhi.
Very good, very good. Rohini Gandhi and Sarika Gandhi साठी जोरदार टाळ्या होऊ द्या. Come on everybody. अच्छा, छत्रपती महाराज पण या या या. Very good. अच्छा, हा हा, sweet sweet, very good. Sir, yeah, let's give them a, a huge applause. Everybody, once again, make some noise for the Gandhi girls. Come on, everybody, once again, make some.
तुम्हाला म्हणजे अ, जे सांगायचं ते आमच्या ड्रेसिंगवरनं कळेल. सेकंड, आमचं असं मोटिव्ह होता की आपली मठाची जी थीम आहे जगा बिनधास्त, तर आजची नारी ही मॉडर्न आहे, तर ती मॉडर्नच नाही तर ती कल्चर पण व्यवस्थितपणे सांभाळते. सो आम्ही आमच्या ड्रेसिंगमधून ते दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही मॉडर्न आहोत आणि आम्ही कल्चरलही आहोत.
Thank you. Congratulations. Karve, Bannad Group. Everybody make some noise. The Retro Group. Thank you all the girls of the All Women's Bike Rally by Maharashtra Times, powered by Lokmanya Society.
وقف كل القاعدين.
Wait, wait, we have a special set of girls who are going to give. India lost a gem, a nightingale. Thank you.